समतेच्या चळवळी संकीर्ण माहिती. डॉक्टर बाबा आढाव यांनी जाती निर्मूलना जाती निर्मूलनासंदर्भात एक गाव एक पानवठा ही चळवळ उभारली. त्यांनी हमाल पंचायत, रिक्षा चालक संघटना अशा संस्था उभारल्या. शरद जोशी यांनी एकोणीसशे ऐंशी नंतर महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीचे नेतृत्व केले. महाराष्ट्रातील धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मेघा पाटकर मेधा पाटकर, भारत पाटणकर यांनी आंदोलने केली. या दरम्यान चाकणचे कांदा आंदोलन, नाशिकचे ऊस आंदोलन ही लढे प्रसिद्ध आहेत. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या अनिस माध्यमातून विधायक कार्य केले. Doctor Baba Amte, Sadhanatai Amte, doctor Prakash Amte, doctor Vikas Amte या कुटुंबियांनी कुष्ठरुग्णांच्या पुनर्वसनाकरिता तसेच आदिवासी विकासासाठी केलेले कार्य अनमोल आहे. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी कुष्ठरुग्णाच्या पुनर्वसनासंदर्भात कार्य केले. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांनी सर्च ही संस्था तसेच शोधग्राम या संस्थांच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यातील कुपोषित बालकांच्या विकासासाठी कार्य केले आहे. भारतीय कामगार चळवळीचे अर्धायू कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचा जन्म करंजनगाव, जिल्हा नाशिक येथे झाला. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ते अग्रणी होते.